नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सरोजची मैत्रीण ही विजया आणि तिची मुलगी राधा ह्या गाडीतून खाली उतरून चांदेकरांच्या घरामध्ये प्रवेश करतात आणि आहे का कोणी घरामध्ये, येऊ का असे विचारतात. तेव्हा कला तर त्यांना पाहून खुश होते, तर सरोज होते आणि सरोज त्या दोघींना आतमध्ये बोलावते. त्यांना पाहून सरोजसुद्धा खूप खुश झालेली असते. तेव्हा सरोज ही अंजूला म्हणते की तू आबांना आणि रोहिणीला सांग की त्या आल्या आणि विजयाला म्हणते की खरंच आपण किती वर्षातून भेटतो ग. विजया म्हणते की खरंच सिरियसली, आणि तुला खरे सांगते की वेळ कसा जातो ते अगदी कळतच नाही. मीटिंग वगैरे यामध्ये खरंच मी बिझी असते, कोल्हापूरमध्ये येणेच होत नाही, पण खरंच तुला भेटल्यानंतर खूप बरे वाटले. तेव्हा सरोज खुश होऊन आबा आणि रोहिणीची ओळख करून देते. तर लगेच विजयासुद्धा राधाची सर्वांशी ओळख करून देते. तर राधा सर्वांना नमस्कार घालते, सर्वांच्या पाया पडते. तर सरोज ते सर्व संस्कार बघून खुश होते आणि विजयाला म्हणते की खरंच राधा इतकी बाहेर जाऊन शिकून वगैरे आली, परंतु आपले संस्कार मात्र ती विसरली नाही. तेव्हा विजय म्हणते की सरोज, तुला आठवते की लहानपणी आपले ला तुझे बाबा काय म्हणायचे, माणूस कितीही मोठा झाला तर त्याचे पाय मात्र हे जमिनीवरच असले पाहिजे. त्यांचं हे वाक्य मी मनात अगदी कोरून ठेवले. राधा जसजशी मोठी होत गेली तिलाही मी सतत सांगत आले. आणि तेवढ्यात ड्रायव्हर काका काही मिठाई, गिफ्ट्स वगैरे आतमध्ये घेऊन येतात. मॅडम, हे कुठे ठेवू असे विचारतात. तर सरोज म्हणते की टेबलवर ठेव आणि विजयाला म्हणते की अगं इतके सर्व आणायची काय गरज होती. तर विजया खुश होऊन म्हणते आपण इतक्या वर्षातून भेटतो, मग रिकाम्या हाताने तुला भेटायला यायचे होते का? रोहिणी म्हणते की अहो पण हे सर्व आणायची खरंच गरज नव्हती. तर विजय म्हणते की खरे सांगू, यात माझं काही क्रेडिट नाही, आपल्या राधाने स्वतःच्या टेस्टने आणि सिलेक्टेड गिफ्ट ती घेऊन आली. सर्वजण राधाचे खूप कौतुक करत असतात. तर रोहिणी म्हणते की अगं सरोज वहिनी, इतक्या दिवसातून आपण तुझ्या मैत्रिणीला भेटतो, मग असे उभ्यानेच गप्पा करायच्या का? सरोज म्हणते की अगं हो, गप्पांच्या नादामध्ये माझ्या तर लक्षातच आले नाही आणि त्यांना बसायला सांगते. तेव्हा राहुल लगेच राधाजवळ येतो आणि हाय बोलतो. तर राधा खुश होऊन हाय बोलते. कलाचे मात्र लक्ष राहुलकडे जाते. तेव्हा विजया ही सरोजला म्हणत असते की गप्पांच्या ओघामध्ये आपण सर्व विसरून जातो आणि आपण ज्या कामासाठी येथे आलो त्यात बोलायचे का? रोहिणी म्हणते की का नाही आणि सरोजसुद्धा म्हणते की हो. त्यानंतर इकडे खऱ्यांच्या घरी संगीता ही साफसफाई करत असते. तेवढ्यात दिनकर येतो. दिनकर विचारतो की आज सकाळी सकाळी कसली साफसफाई सुरू केली ग? तेव्हा संगीता खुश होऊन म्हणते की विसरलात की आज नैनीला पाहण्यासाठी पाहुणे येणार. तर नैना तेथेच असते. नैनाला लगेच टेन्शन येते. तेव्हा संगीता दिनकरला म्हणते की तुम्ही एक काम करा, ती पेपरची रद्दी आहे ना ती जरा आतमध्ये ठेवून या. दिनकर म्हणतो की करतो ना, आणि ती रद्दी उचलतो तर लगेच त्याच्या कमरेमध्ये लचक भरते आणि जोरात आई गं असे तो ओरडतो. तर संगीता धावत येते आणि दिनकरला खाली बसवते. तर नैना ही तेथेच बसलेली असते. संगीता विचारते की अहो काय झाले, तुमच्या कमरेत अशी अचानक लचक का भरते, काल रात्रीसुद्धा तसाच त्रास तुम्हाला झाला. तर दिनकर म्हणतो की अगं पाहुणे येणार, मग तू तुझी कामं करून घे. आणि पुन्हा दिनकर ती रद्दी उचलायला लागतो. तर संगीता म्हणते की राहून द्या, मी करते व्यवस्थित. दिनकर आतमध्ये जातो. तर संगीता ही टेन्शनमध्ये विचार करते की मला माहिती आहे की मी जे कर्ज काढले त्यामुळे तुमची खरंच खूप ओढाताण होते, परंतु तुम्ही कितीही नाही सांगितले तरी मला ते समजते. संगीता आपल्या कामाला लागते. तर नैना विचार करते की काही झाले तरी आताही मला थांबावेच लागेल, मला कुठल्याही आयऱ्या गैऱ्याची लग्न करायचे नाही, मम्माबरोबर बोलण्याची आता हीच वेळ आहे. त्यानंतर इकडे सरोज आबांना म्हणत असते की आपलं तर या विषयावर कालच बोलणं झाले, परंतु रजनी आणि अद्वैत यांना याबद्दल काही माहिती नाही, म्हणून मी त्यांना सांगते. रोहिणीची आणि माझी अशी इच्छा आहे की राहुल आणि राधाचे लग्न व्हावे. ते ऐकून रजनीला तर आनंद होतो, परंतु कला आणि सोहम यांना तर धक्का बसतो. तेव्हा सरोज खुश होऊन म्हणत असते की मी काल विजयाबरोबर हे बोलले आणि तिला सुद्धा हे प्रपोजल मान्य आहे. तर विजयसुद्धा खुश होऊन म्हणते की हो. तेव्हा विजय म्हणते की माझ्याशी असलेली मैत्री तर नात्यात त्याचे रूपांतर होत असले ते माझ्यासाठी जास्त महत्त्वाचे आहे आणि त्यानिमित्ताने कोल्हापूरशी असलं माझं नातं मला पुन्हा जोडता येईल. आणि सरोज तुला खरे सांगते की तू ज्या घरामध्ये आहे तिथे डोळे बंद करून मी माझी मुलगी देऊ शकते. कला आणि अद्वैत एकमेकांकडे पाहत असतात. तर सरोज विजयला म्हणत असते की तू काही काळजी करू नको, चांदेकरांच्या घरातील संस्कार हे सर्व मुलांवर आहेत. हीच इच्छा पूर्ण होण्यासाठी आज मी विजय आणि राधा या दोघींना येथे बोलावले. तेव्हा आबा खुश होऊन म्हणतात की विजयाताई, सरोज जर या लग्नामध्ये पुढाकार घेत असेल तर मग विषय संपला, कारण सरोजवर आमच्या घरातील सर्वांचा विश्वास आहे आणि तुमचा सुद्धा. आणि ही रोहिणी माझी मुलगी, तिचा मुलगा तो राहुल, आणि राहुल रोहिणीचा मुलगा जरी असला तरी सुद्धा तो चांदेकरच आहे. लहानपणापासून तो या घरामध्येच वाढला. मुलीचा मुलगा आणि मुलाचा मुलगा असा भेदभाव आम्ही आमच्या घरामध्ये केव्हाच केलेला नाही. सोयरीक असल्यामुळे ही गोष्ट सांगायला हवी म्हणून ती मी सांगितली. राधाला विचारतात की तुझे राधा नाव आहे, मग तुला आमची नातसून होण्यासाठी आवडेल का? तेव्हा मात्र राधा ही राहुलकडे बघत असते. त्यानंतर इकडे संगीता किचनमध्ये रवा भाजत असते. तर तेथे नैना येते आणि मम्मा दे बघू मी करते. तर संगीता रागानेच म्हणते की गॅस व्यवस्थित नीट वाढू नकोस, नाहीतर रवा हा जळेल. आणि ती भाजी निवडायला बसते. तेव्हा नैना ही संगीताला म्हणते की मम्मा मला इतक्यात लग्न नाही करायचं, प्लीज तू समजून घे ना.
तर संगीताला राग येतो आणि अख्खे आयुष्य आमचे तुला समजवण्यात गेले, अजून किती समजून घ्यायचे ग तुला, त्यामुळे आता बास झाले. संध्याकाळी तुला पाहण्यासाठी पाहुणे येतील, त्यामुळे तू शांतपणे तयार हो आणि त्यांच्यासमोर कुठलाही आगाऊपणा तू करायचं नाही हे तुला मी सांगून ठेवते. मुलगा जर बरा वाटला तर लवकरात लवकर मुहूर्त काढून तुझे लग्न लावून देऊ. तू तुझ्या घरला जा आणि जे काही करायचे असेल ते कर. तेव्हा नैना गॅस बंद करते आणि संगीताजवळ येऊन म्हणते की अगं मम्मा, तूच माझे किती लाड करायचे, तूच म्हणायची की तूच सर्वात माझी लाडकी मुलगी आहे, मग तू आत्ता अशी का वागते ग? नेमकं तुला काय झाले आणि तूच सांग मला की मी अशी आहे ते तुझ्याचमुळे. तूच तर मला लहानपणापासून श्रीमंत घरी लग्न करून जाण्याचे स्वप्न दाखवले, मग तूच सांग मला की मी अशा मुलाशी कसे लग्न करू? संगीता म्हणते असा म्हणजे कसा? तर नैना म्हणते की साधा मिडल क्लास फॅमिलीबरोबर आणि साधा डॉक्टर आहे त्याच्याबरोबर माझं लग्न करते. मी तुला तेच सांगते की मनाविरुद्ध जर माझ्या लग्न झाले तर मी कशी सुखी राहू शकते? तेव्हा संगीता रागाने म्हणते की तू सुखी व्हायला पाहिजे म्हणूनच हे सर्व चालले, कारण तुझी काळजी मला जास्त आहे, त्या दोघींपेक्षा तुझी काळजी काकणभर तरी मी जास्तच घेतली. तू सुखात राहावे म्हणून तुझ्यासाठी मी चांदेकरांचे स्थळसुद्धा आणले होते. आयुष्यात मी कधीही इतकं खोटं बोलले नव्हते तितके खोटं मला तुझ्यामुळे बोलावे लागले. ऐन लग्नामध्ये तू पळून गेली म्हणून त्या बिचाऱ्या कलाला उभे केले, त्यामुळे तू स्वतःचा विचार करायला जरा बंद कर. त्या कलाला तिच्या नवऱ्यासमोर नाही ते बोललीस, पण मोठी बहीण म्हणून तरीसुद्धा एका शब्दाने ती तुला उलट बोलली नाही. काही झाले तरी आता तुला हे लग्न करावेच लागेल, कारण तूच स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलास. त्यामुळे जा आणि आता गपगुमाने तयार हो. तर नैना रागाने आतमध्ये निघून जाते. त्यानंतर इकडे राधा खुश होऊन आजोबांना सांगत असते की मला लहानपणापासून मोठ्या फॅमिलीची हौस होती आणि मी एज्युकेशनसाठी मी आउट ऑफ इंडिया राहिल्यानंतर मला एकत्र कुटुंबाचं महत्त्व आणखीन जास्त कळाले. मग नक्की मला खरंच आवडेल. खरं तर सरोज मावशीबद्दल मी माझ्या मॉमकडून कायमच ऐकत आले, म्हणून राधाला चांदेकर फॅमिलीसुद्धा खूप आवडलेली असते. तर कला मनात विचार करते की सरोज मॅडम इकडं राहुलचं लग्न करण्याचा निर्णय घेतात आणि तिकडे नैनाताई राहुलबद्दल स्वप्न पाहते. सर्वांसाठी राहुल हा खूप गुणी आणि सज्जन मुलगा आहे, परंतु तो कसा आहे हे फक्त मलाच माहिती आहे. त्यामुळे काही करून मला त्याचे खरे रूप सर्वांसमोर आणायलाच हवे. त्यावर आबा सरोजला म्हणतात की अगं तुझ्या मैत्रिणीला असेच उपाशी ठेवणार का, चहा वगैरे काहीतरी विचार तू. सरोज म्हणते की मला माहिती आहे की खरंच तिला खूप कडक अशी 2 चमचे घालून साखर कॉफी आवडते. मी अंजूला तयार करण्यासाठी सांगितलेलीच आहे. तर राधासुद्धा म्हणते की मावशी मलासुद्धा सेम. तेव्हा कला लगेच मी आणते बोलून किचनमध्ये जाते. तेव्हा अंजू ही कॉफीचा ट्रे घेऊन येतच असते. तर कला तिच्या हातातून घेते मी कॉफी घेऊन जाते, तू तोपर्यंत नाश्त्याचं बघ असे म्हणते. अंजू म्हणते की कलाताई तसे नाही, तुम्ही या घरच्या सून आहात, मग तुम्ही तसे काम करायचे म्हणजे. कला म्हणते की अगं नको काळजी करू, मी देते कॉफी. तेव्हा कला कॉफी घेऊन बाहेर येते, विजय आणि राधाला देते. तर विजय आणि राधा ती कॉफी पिऊन खूप खुश होतात. तर विजय म्हणते की अगं सरोज, मला जर अशी कॉफी रोज पिण्यासाठी मिळाली तर मी हिला तुझ्याकडून घेऊन जाते आणि या कॉफीसाठी मी हिला दुप्पट पगारसुद्धा देईल. ते ऐकून सर्वांना तर धक्काच बसतो, कोणी काही उत्तर देत नाही. तर कला ही किचनमध्ये अद्वैतकडे बघत निघून जाते. तर रोहिणी लगेच म्हणते की तुम्हाला असे वाटते की ही आमच्याकडील मेड आहे? नाही नाही, ही मेड नाही, ती या घरची सून आहे, तुमची बेस्ट फ्रेंड, तिची सून, अद्वैतची बायको. तेव्हा विजय लगेच सरोजला म्हणते की सॉरी अगं, मला माहिती होते की अद्वैतचे लग्न झाले, परंतु बराच काळ मी येथे नव्हते. मला असे वाटले की ती घरात नसावी म्हणूनच तू ओळख करून दिली नाही. ॲटलिस्ट तू मला कॉफी देताना तरी सांगायचे ना गं, इतका गैरसमज तर झाला नसता. परंतु रोज तुला एक सांगते, तू खरंच खूप नशिबान आहे, कारण तुला इतकी गुणी आणि छान सून मिळाली. इतक्या मोठ्या फॅमिलीत येऊन सुद्धा ती स्वतः माझ्यासाठी कॉफी घेऊन आली. तेव्हा आबासुद्धा खुश होऊन म्हणतात की आमची कला आहेच तितकी सुंगरण, कारण तिच्या हातची पुरणपोळी तुम्ही खाऊनच बघा, मग तुम्हाला समजेल. तर विजय म्हणते की अच्छा, म्हणजे येथे येण्यासाठी आता दोन निमित्त आहे, तर एक म्हणजे आमच्या राधासाठी आणि दुसरं म्हणजे तुमच्या कलाच्या हातची पुरणपोळी खाण्यासाठी. सरोजला मात्र खूप राग येत असतो, तर अद्वैतला सुद्धा. अद्वैत मनात म्हणतो की आत्ती आघाऊ, काय गरज होती हिला पुढे पुढे करायची, तिच्यामुळे आई हर्ट झाली, नेहमी काहीतरी गोंधळ घालून ठेवत असते. तेव्हा अद्वैत लगेच किचनमध्ये येतो आणि कलाला रागाने म्हणतो की तुला इतका आगाऊपणा करण्यासाठी कोणी सांगितले होते? फार हौस आहे तुला पुढे पुढे करायची, मग निदान चांगली साडी तरी नेसायची. चांदेकराची सून म्हणून घेण्याचं तुला आवडते तर मग निदान त्यांच्या टेटसला शोभेन असे तरी राहत जा. कलाला मात्र खूप वाईट वाटते, तिच्या डोळ्यामध्ये पाणी येते. त्यानंतर बाहेर हे राधा आणि राहुल एकमेकांना पेढा भरवतात. तर रोहिणीसुद्धा म्हणते की विजयाताई, आपण तर आता विहिणी होणार, मग आपण एकमेकींना पेढा तर भरवायलाच हवा, म्हणून एकमेकींना त्या पेढा भरवतात. तर विजय म्हणते हे फक्त शक्य झाले ते माझ्या जिवलग मैत्रिणीमुळे, म्हणून विजया सरोजला सुद्धा पेढा भरवते. तेव्हा कला विचार करते की हे सर्व तर नैनाताईला आता कळायलाच हवे. तर विजया म्हणते की सरोज, तुझ्यावर डोळे झाकून विश्वास ठेवून या माझी मुलगी मी देऊ शकते, ती या घरामध्ये चांगलीच नांदेल ही मी खात्री देते. कला ही सोहमजवळ येते आणि सोहमला म्हणते की सोहम, तू राहुल आणि राधा या दोघांचे एकत्र सेल्फी काढ आणि त्या सेल्फीचं काय करायचं हे मी तुला नंतर सांगते. तेव्हा सोहम म्हणतो की don't वरी, मी नक्की करतो. तेव्हा विजय ही राहुल आणि राधाला आबांच्या पाया पडून आशीर्वाद घेण्यासाठी सांगते.
तेव्हा मात्र सोहम म्हणतो की एक मिनिट, आणि राहुल दादा, राधा वहिनी, तुम्ही दोघे जण एकत्र उभे राहा. सर्वजण तुम्हाला आशीर्वाद देतच असतील, परंतु मी या घरचा लहान असल्यामुळे तुम्ही माझ्याबरोबर एक सेल्फी तर काढाल ना? तेव्हा राहुल म्हणत असतो की अरे सोहम, सेल्फी वगैरे कशाला? तर सोहम म्हणतो की तुमच्याबरोबरचा माझा हा पहिला फोटो, त्यामुळे ओके. मस्त अशी एक सेल्फी घेतो आणि thank you सुद्धा बोलतो. त्यानंतर विजय म्हणते की चला आता निघते. तर सरोज म्हणते की नाही, तुला जेवल्याशिवाय कुठेही जाता येणार नाही. तर विजय म्हणते की हो ठीक आहे, मग आजचा पूर्ण दिवस तुझ्यासाठी. तेव्हा अद्वैत म्हणतो की आई तुमचं चालून द्या, मी पेढीवर जातो. त्यानंतर इकडे नयनाला पाहण्यासाठी सुद्धा तो डॉक्टर मुलगा आलेला असतो आणि तो सांगतो की माझे आई वडील लहानपणीच गेले, आत्याने मला लहानचे मोठे केले, परंतु आत्यासुद्धा आता भारतामध्ये नाही, त्यामुळे मी घरी एकटाच असतो. तर संगीता विचारते की तुम्ही नयनाला कसे ओळखता? तेव्हा तो मुलगा म्हणतो की नयना आणि मी एका वर्गामध्ये होतो. खरं तर नयना मला तेव्हापासूनच आवडत होती, पण तिलाही सांगण्याची कधी मला हिंमतच झाली नाही. नयना मात्र जे तिच्या मनात असेल ते करतच असते. लग्नामधून ती पळून गेली म्हणजे तिच्या मनामध्ये नक्की काहीतरी कारण असेलच, पण मला त्याचं काही घेणे देणे नाही. मी तुम्हाला वचन देतो की नयना माझ्याबरोबर अगदी सुखात राहील. तेव्हा संगीता आणि दिनकर लगेच खुश होऊन या लग्नासाठी होकार देतात. नयनाला मात्र जाम टेन्शन येते. तेव्हा संगीता खुश होऊन काजलला पेढ्याचा बॉक्स आणण्यासाठी सांगते. तर लगेच नयनाला तो पेढा त्या मुलाला देण्यासाठी सांगते आणि पेढा देऊन ती टेन्शनमध्ये येते की मम्माचं नेमकं हे काय चाललंय, मला तर हे लग्न करायचे नाही. काही करून राहुलला मात्र लग्नासाठी लवकरात लवकर तयार करायलाच हवे. तर कला आपल्या रूममध्ये असते आणि विचार करत असते की काही झाले तरी आज वृद्धाश्रमामध्ये जाऊन भेट द्यायलाच हवी. राहुलचा फ्रॉड तेथेच माझ्या लक्षात येईल. राहुल सगळ्यात बाबतीत सर्वांना फसवतो हे मी त्या आगाऊसमोर सर्वांशी सिद्ध करेल. म्हणून कला ही लगेच बॅग घेऊन वृद्धाश्रमात जायला निघते. तर पिढीवर अद्वैतसुद्धा तोच विचार करतो की मला सुद्धा त्या अति आगाऊच्या अगोदर प्रूफ्स मिळवायला हवे आणि त्यासाठी वृद्धाश्रमात तर तिच्या अगोदर जायलाच हवे, म्हणून तो सुद्धा तिकडे जाण्यासाठी निघतो. आणि कला अद्वैत एकाच वेळीस वृद्धाश्रमामध्ये येऊन पोहोचतात आणि एकाच वेळी ते त्या ऑफिसच्या बेलवर हात ठेवतात. एकमेकांना पाहून कला विचारते की तू, अद्वैत म्हणतो की तू, आणि एकमेकांकडे रागाने पाहू लागतात. तर हा भाग येथे संपतो. अद्वैत म्हणतो की मी इथे आलो राहुलचं सत्य शोधण्यासाठी आणि तू आली ते क्रेडिट घेण्यासाठी. तेवढ्यात जे ऑफिसचे चालक असतात तर ते बाहेर निघतात आणि लगेच ऑफिसला लॉक करतात, कारण ऑफिसची वेळ झालेली असते. तर अद्वैत रागाने त्यांना विचारतो की तुम्ही हे काय करता, लॉक कशाला करता, आम्हाला आतमध्ये जायचे. तर ते साहेब म्हणतात की वृद्धाश्रमाची ऑफिसची वेळ आता संपली, त्यामुळे ऑफिस आता बंद झाले आणि ते निघून जातात. तर इकडे कला आणि अद्वैत तर घरी येतात. कलाच्या हातामध्ये काही साड्यांचे बॉक्स असतात. तर रोहिणी लगेच बघू काय आणले म्हणून ते बॉक्स हातामध्ये घेते आणि सरोजला म्हणते की हे बघ वहिनी, अद्वैतने त्याच्या बायकोसाठी काही साड्या आणल्यात. तेव्हा सरोज विचारते की अद्वैत, तू या मुलीसाठी साड्या आणल्यात का? तेव्हा अद्वैत आणि कला काही उत्तर देत नाही. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा.